रोज एक नवीन विषयमध्ये आजचा विषय आहे सांगलीतील. सांगलीमध्ये तानाजी चौक म्हणून एक प्रसिद्ध असा चौक आहे. त्याच चौकामधून चौकाच्या बाजूला जी भाजी मंडई आहे त्या भाजी मंडईच्या धान्य लाईनमधून बाहेर पडल्यानंतर दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहाच्या ज्या पश्चिम बाजूचं गेट आहे त्या गेटकडे जाणारा जो मधला बोळ आहे त्या बोळामध्ये काय अवस्था आहे कचऱ्याची ती आधी बघून घ्या. ही समोर अवस्था. तर ही परिस्थिती अशी आहे की या ठिकाणी या एवढ्या तानाजी चौकामध्ये शिक्षण सेवक सहकारी सोसायटी आहे, त्याला लागून विष्णुअण्णा सहकारी विक्री संघाचं कृषी सहकार मोठं कार्यालय आहे, अनेक वर्कशॉप आहेत, अनेक दुकानं आहेत आणि भरगच्च अशी इथं नागरिकांची गर्दी असते. आणि या ठिकाणी कचरा जो पडलेला आहे तो गेली पंधरा दिवसापूर्वीपासून कचरा आहे. तेथील लोकांचं माझ्याकडे हा व्हिडिओ आलेला आहे, त्यांनी मला फोनवरती सांगितलेलं आहे की सदरचा कचरा हा सांगून सुद्धा उचलला जात नाही. तर मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना, मग ते आयुक्त असोत, उपायुक्त असोत, आरोग्य अधिकारी असोत, सॅनिटरी इन्स्पेक्टर असोत अथवा त्या भागाचे मुकादम असोत, मी तुम्हाला विनंती करतो की हा कचरा चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्ही तिथनं हटवा. अन्यथा जर तुम्हाला या कचऱ्याचं प्रदर्शन करायचं असेल तर मी स्वतः जाऊन तो कचरा तिथनं उचलून मी तानाजी चौकामध्ये त्याचा ढीग लावीन आणि ते प्रदर्शन माझ्या हस्ते चालू करीन आणि त्यावेळेला तुमची मानहानी झाली तर त्याला जबाबदार मी राहणार नाही आणि त्याचा व्हिडिओ मी प्रसिद्ध करीन. याची तुम्ही दाद घ्या, एक विनंती करतोय, ती विनंती माझी पूर्ण करा अशी तुम्हाला मी चोवीस तासाचा अल्टिमेटम देतो. कारण एवढी काय मोठी समस्या नाही की ती तुम्ही काढू शकत नाही. तुमच्याकडे यंत्रणा नाही, यंत्रणा नसती तर मी अल्टिमेटम मोठा दिला असता. पण चोवीस तासात जर कचरा नाही हटवला तर तिथल्या नागरिकांना घेऊन किंवा ज्यांनी माझ्याकडे तक्रार दिलेले त्यात मौजे डिग्रजचे संजय पाटील पण आहेत, सांगलीवाडीचे सुनील मोरे पण आहेत, अशा काही लोकांनी मला हे व्हिडिओ पाठवलेले आहेत. तर मी हा कचरा चौकात तानाजी चौकामध्ये ठेवून त्याचं प्रदर्शन करीन हे परत एकदा तुम्हाला विनंती करतो किंवा तुम्हाला इशारा देतोय समजा, आणि हा चौका त्वरित हटवावा आणि कचरा हटवा हटवाल अशी अपेक्षा धरतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.